मी रिअली सांगते, जेव्हाही कोणाचं लग्न होतोय आणि मी लग्नाला जाते, तो माझे रिलेटिव्ह असो की फ्रेंड असो की कोणी असो, आपण विश देतो, खूप चांगले ब्लेसिंग्स देतो, बेस्ट विशेस असं करून हात मिळवतो, पण माझी गोष्ट तिच्या कानापर्यंत एकच जात असते एव्हरीवेअर.
हं.
हां, मी खरं सांगते की बाळा चांगली राहा. मी रिअली सांगते, मी सगळ्यांना एकच सांगते, तू चांगली राहा, तुझ्या कुटुंबाबरोबर खुश राहा, तुझी खुशी पण महत्त्वाची आहे आणि त्यांनाही खुश कर समोरच्यांना. पण एक लक्षात ठेव, तू स्वतः अन्याय कधी करू नको कुणाबरोबर, पण त्यांच्या अन्याय पण तू सहन करू नकोस.
अगदी खरं.
ही गोष्ट कायम माझी लक्षात ठेव. हे पहिल्या दिवशी, लग्नाच्या पहिल्या दिवशी मी त्यांना ही सल्ला देत असते. आणि आजही तुम्हाला सांगते, ज्या ज्या मुली लग्न करून गेल्यात ना, त्या सगळ्या आजही मला फोन करतायत, कुठे कुठे आहे लांब लांब, पण मला फोन करतायत की मॅडम वो आपकी बात को मैंने ध्यान रखा है.
खूप महत्वाचं आहे. कारण आता आता हल्ली बघतो ना आपण समाजामध्ये की डिव्होर्सचे वगैरे प्रमाण किती वाढलेलं आहे किंवा काय.
रिअली हे बापरे, काय खरंच
यावेळेस काय करावं कळतच नाही. म्हणजे मुलींनी सहन करायचं की नाही करायचं, की नक्की चुका कुणाच्या आहेत?
समजूतच नाही. नाही नाही, खरोखर खूप म्हणजे
अशा या बाबतीत तुम्हाला काय सांगता येईल की नक्की चूक कुणाची आहे?
मला एक सांगते तुम्हाला ह्या बाबतीत मी की एकदम प्रॅक्टिकल गोष्ट करते मी तुमच्याबरोबर. माझ्या हिशोबाने तर मुलगी असो किंवा मुलगा, पण त्यांच्या आईवडिलांनी आहे ना, खरं रोल तर आईवडिलांचं आहे असं मला वाटतंय. मुली मुलांच्या मनात कधी काय नसते.
अच्छा.
आईवडिलांनी ना खूप समजून घ्यायला पाहिजे. त्यांनी एकच विचार करायला पाहिजे, जर माझा मुलगा की जर माझा मुलीला किंवा माझ्या सुनेला जर मी खुश ठेवणार तर मी ऑटोमॅटिक खुश आहे.
हो.
आता समजा मला मुलगा आहे आणि मला सून आहे, जर मी माझ्या सुनेला खुश ठेवीन ना, लक्षात ठेवा, आणि हा 100% परफेक्ट आहे.
बरोबर आहे.
माझी सुनेला जर मी खुश ठेवणार तर मी ऑटोमॅटिक सगळे खुश राहणार.
कुटुंबाला खुश ठेवणार.
माझा मुलगा खुश राहणार, माझा नवरा खुश राहणार, माझी जे काही ग्रँड डॉटर वगैरे ते खुश. मेन आता इथे मला सुनेला खुश ठेवायचं आहे. अशा रीतीने जर प्रत्येक आईवडिलांनी विचार केला ना मॅडम, मी खरं सांगते तुम्हाला, तर अशा गोष्टी खूप पर्सेंटेज उलट कमी होणार डिवोर्सचं प्रमाण.
हो.
मी प्रत्येक ठिकाणी बघते, काही आई आपल्या मुलीशी कसे बोलतात, आपल्या मुलाशी कसे बोलतात, आपल्या सुनेशी कसे बोलतात. मी त्यांना समजवायला प्रयत्न पण करते, अरे ऐसा क्यों बात करते हो, वो बेटी किसी का है तो आपकी बेटी हुई है ना, बरोबर आहे की नाही?
हं. हां. बरोबर.
आणि कधी कधी काही मुलींना मी समजवते की बघ बाबा, पहिल्याचा जमाना वेगळा होता, आताचा वेगळा आहे.
बरोबर. आताचा वेगळा.
पहिलं मुलींना एवढं शिक्षण नव्हतं, एवढं काय स्वतःच्या पायावर कामधंदा करायचे नाही, तर बिचारे चुपचाप सगळं अन्याय सहन करून पदर बिदर डोक्याला घेऊन राहायची.
हां.
तो आता जमाना नाही आहे, मान्य आहे, बरोबर आहे.
बरोबर.
पण ॲटलिस्ट तुम्ही भले कमवता, तुम्ही आईवडिलांच्या हाताखाली चांगले संस्कार घेऊन मोठे झालेले आहेत, पण तुम्ही आज स्वतंत्र मनाचे राहा, तो काय प्रश्न नाही आहे. पण थोडंफार तुम्ही पण बघून घ्यायचं. जो मुलगा आपल्या आईवडिलांबरोबर लहानपणीपासून इज्जत ठेवून, रिस्पेक्ट ठेवून मोठा झालेला आहे, मी रिअली सांगते, तर तुम्ही त्या मुलाला म्हणजे मुलीला मी ही शीख देणार, तर तुम्ही त्या घरात जेव्हा पाऊल ठेवताय तर तो घर तुमचा आहे, ते आईवडील तुमचे आहे, तो मुलगा त्यांच्या आईवडिलांकडे मोठा झालेला आहे, तर तुम्ही खोटी खोटी गोष्ट करून त्याला त्याच्यापासून लांब नका करू.
अगदी महत्वाचं आहे. हो. बरोबर. अगदी खरं, अगदी खरं.
हे ते जेव्हा लांब करतात ना, तर मुलगा इथे ना बॉय जे असतो ना, तिची हालत होऊन जाते.
अगदी, अगदी.
त्याला वाटतं की मी माझ्या बायकोचं ऐकू की मी माझ्या आईचं ऐकू, पण असं कधी करू नये. तुम्ही एक लक्षात ठेवा, पैसा म्हणजे सगळं नाही आहे लाईफमध्ये.
अगदी खरं, अगदी.
तुम्ही अतिशय चांगल्या रीतीने राहिलात ना खुशीने, एकमेकाला सांभाळून घेतलं ना, तर ऑटोमॅटिक खुशी येते. आणि मी ऑलवेज बघते, हे कसं असतं माहिती आहे, इगो इगो चिडला तर पहिलं फेकून द्यायला पाहिजे माणसाने.
हो. बरोबर.
जिथे इगो येतो ना की तो नाही बोलणार ते मी का बोलू, तो प्रकार कधी नाही पाहिजे कोणाच्याच फॅमिलीमध्ये.
खरं.
आणि दुसरी गोष्ट कशी की आता समजा की आपण मुलाशी बोलतो, सुनेशी बोलतो, आपल्याला म्हणजे मी सांगेन ते करायचं, तो विषय सोडून द्यायला आता तो जमाना नाही राहिला.
हं. नाही राहिला.
म्हणजे जे आपल्याला मला असं वाटत पण असेल ना की ना हे बहुतेक असं नाही करायला पाहिजे का, तर तेही बोलायची पद्धत असते.
अगदी, अगदी.
त्याच वेळी जर तुम्ही त्यांना कापायला जाणार ना तर नाही चालणार.
तुटणार सगळं.
मी रिअली सांगते, म्हणजे एक्झाम्पल देते. आता माझी सून आहे, मुलगा आहे, समजा आता फिरून आले, मुलीच्या माझी नातीचं आता वेकेशन झालं, फिरून आले, एक एक्झाम्पल आहे ना, महाबळेश्वर जाऊन आले, we are happy.
हां.
आम्ही आपण आहे ना कधी चुकूनही जास्त मध्ये पडेल, जास्त प्रश्न जास्त हे, तुम्ही जेवढा वा खुश बेटा, छान हा बाळा, असं केलात ना की त्यांना आणखी तुमच्याशी बोलावसारखं वाटते.
नाही, बरोबर. हो. हां.
आणि मग तुम्ही असं बोलत राहणार की अरे तू आता तर जाऊन आला, तू एवढं तर खर्च करतो, कशासाठी एवढा तू खर्च करतोयस, की त्याला काय होतोय, अरे काय ना बोलायचं आणि हे उगीच आम्हालाच ऐकवतोय.
हां.
तर ह्या गोष्टीपासून लांब राहायचं. आणि जेव्हा तुम्हाला खरोखर असं वाटतं ना की अति चालली आहे, एक एक्झाम्पल, तर शांतपणे समोर फॅमिलीवर बसून समजावायची पण एक रीत असते, ते रीत कुणाला समजत नाही.
हो, हो. समजावून सांगा. बरोबर. हं.
आणि सगळ्यात मेन पार्ट आता तुम्हाला सांगते फायनली, आजकाल आहे ना मेसेज आहे ना, मेसेज त्यांनी सगळ्यांची वाट लावली आहे.
हां. अगदी खरं आहे. <chuckles>
ॲक्च्युली तुम्हाला सांगते, असे माझ्या समोरचे एक्झाम्पल्स आहे की तिला जर बोलायचं पावर नाही आहे तर ती मेसेजमध्ये बोलून टाकते, अरे तू अशी, तू तशी, तू मला असं केलंस तसं केलं, आणि ती समोर वाचून म्हणजे तो मेसेज एकदा गेला तो कधी मिटू नाही शकत, बरोबर आहे.
हो. हां. हो.
त्यापेक्षा तुला जे बोलायचं आहे ना, आईला बोलायचं आहे, जर सुनेला किंवा मुलीला किंवा मुलाला जे काय असेल, तर समोर बसवा.
समोरासमोर बोला. हां.
मी तर त्या गोष्टीमध्ये मानते, समोर बसा, एकमेकाशी बोला. तुम्ही वन साईडने राईट आहे जरुरी नाही आहे, तुम्ही ज्या वन साईडने बोलणार तर ती पण तुम्हाला समजावून सांगणार.
बरोबर.
तर काय होतोय, दोन्ही साईडने होत आहेत, पण तुम्ही ज्या मेसेज करताय तो वन साईडने असतो.
हां. <chuckles>
त्यामुळे मी प्रत्येक तुम्ही मेसेजनी कधी असा नका करू. खूप लोकांनी मेसेजनी वाट लावली आहे की बाबा तू काल असं केलं ना मला आवडलं नाही आहे, पण त्याच्यात लिहायची गरज काय, त्यांना फोनवर बोला किंवा समोर बसून बोला. तर हे मी खूप समजवत असते, काही समजतात काही नाही समजत.
हां. नाही समजत. खूपच महत्त्वाचा विषय बोललात तुम्ही हे एक आणि हो ना.
त्यामुळे मला असं वाटते ना, मी खरं अगदी अगदी फॅक्ट सांगते तुम्हाला. आणि मी तुम्हाला सांगू ना, ह्या सगळ्या गोष्टीला ना माणसाचा स्वभाव, तुम्हाला खुश राहायचं आहे की तुम्हाला हे व्हायचं आहे, तुमच्या स्वभावावर डिपेंड आहे.
अगदी खरं आहे.
मी रिअली सांगते, तुमच्या ह्यांनी असं केलं तर त्याचा स्वभाव दोष, हा चांगला झाला त्याच्या स्वभावामुळे.
हो.
मला असं वाटतं की जे काही आपण गोष्टी बघतो बाहेर, एक्सपिरियन्स की काय घडते, हे माणसाच्या स्वतःच्या स्वभावामुळे असतो. कोण म्हणणार काय मी खराब आहे का, माझा स्वभाव खराब आहे का, असं कसे बोलतात, असं नाही आहे.
हं, हं, हं.
तुम्ही बारीकीने निरीक्षण करणार ना तर तुम्हाला ह्या गोष्टी कधी समजणार, जेव्हा तुम्ही कोणाशी चर्चा करतायत, डिस्कशन करतायत किंवा तुम्ही कोणाबद्दल काय ऐकतायत, हां, काय गोष्टी होत आहेत की अमुक अमुक असा असं झालं, यांच्याकडे असं झालं, आणि जेव्हा तुम्ही त्यांना समजावायला जातात तर त्यावेळी समजते की जो काय तुम्ही आज हॅपीनेस आहे तुमच्या स्वभावामुळे, तुम्हाला काय चुकीने काय घडलेलं आहे ते सुद्धा तुमच्या स्वभावामुळे. तुमच्या स्वभाव जर चांगला आहे, मी माझ्या आईकडनं शिकलेली आहे लहानपणीपासून की तुम्ही जेवढे तुमच्या हाय ना गोड ठेवायचं.
हां, हां,
माझी आई कायम सांगायची, जिथे गुळ असेल ना गुळ, तिथे तुम्हाला काय बोलवायची पण गरज नाही, मास्क आपण येऊन बसणार तिथे, हे गोड ठेवा.
हां, हां.
तुम्ही किती दिसायला चांगले, किती काय पैसेवाले, हे सगळं बाजूला, पण जर तुमची टंग चांगली नाही ना तर काही नाही.
बरोबर.
ह्या ना माणसांना जवळ पण घेतो आणि माणसांचे संबंध तोडतो पण पूर्णपणे.
हां, अगदी. तोडतो पण. अगदी खरं आहे. अगदी खरं आहे.
त्यामुळे तुमचे रिलेशन तुम्हाला कसे ठेवायचे हे तुमच्या नेचरवर आहे.
बरोबर.
आणि माणसाने ना नेचर स्वतःलाच सुधारावं लागेल.
हो.
कोणाचं सांगू नाही, मी सांगेन अरे तू तुझा स्वभाव सुधर, तर तो नाही सुधारणार कधीच.
सुधर.
पण त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे स्वतःचं, की बाबा स्वतः मी रिअली सांगते, मी ही माझी ऑफिस आहे, मी शांतपणे रात्रीची ते 1 तास बसते म्हणा एव्हरी नाईट.
हां. बरं.
हां, मी इथे आफ्टर डिनर जवळजवळ 1 ते 1.5 तास बसते इथे आणि शांतपणे अख्खा दिवस मी काय केलं, कुणाला भेटली, कुणाशी बोलली किंवा उद्या मला कुणाला भेटायचं आहे, मी खूप निरीक्षण माझ्या स्वतःचं करत असते. आणि त्या ह्याच्यात मी बघते, माझी लिस्ट असते डेली एव्हरी डेची, त्यात बघते आज माझ्याकडनं काही चुकलं आहे का, तर मी रिअली दोन हात जोडून सॉरी पण सॉरी म्हणायची जी प्रथा आहे ना, ते बोला, त्याला लाजू नका.
हो, हो, हो. बरोबर.
मी तर सरळ सांगते माझ्याकडनं हे चुकलेलं आहे, I am sorry.
बरोबर.
माणूस आहे, माणसाकडनं चुका होतात, असं काय सगळे काय सर्व गुण संपन्न 100% नाही आहे, कोणाहीकडनं होऊ शकते.
हो, हो. होतात. नाही, नाही, नाही.
तर ह्या सगळ्या गोष्टीच्या तुम्ही स्वतः जेव्हा अभ्यास नाही करणार ना, आपण अभ्यास लोकांचा करतो, पण जेव्हा जी व्यक्ती स्वतःचा जे दिवशी अभ्यास करणार ना बसून, तर ते तुम्हाला स्वतः आतून सांगणार.
अगदी, अगदी.
तुमच्या आतलंही मन आहे, लक्षात ठेवा, आपलं बाह्य मन पण आहे ना, आतलं पण आहे.
हो, हो.
तर आतलं मन तुम्हाला स्वतःहून सांगणार एका दिवशी की हे तू बरोबर केलेलं आहेस, तू घाबरू नको. जर आपण खरे आहे ना तर आतून तुम्हाला बोलणार तू घाबरू नको, तू बरोबर केलेस, तर आपल्याला आणखी हिंमत येणार की नाही मी राईट आहे.
बरोबर आहे.
पण जेव्हा आपण काय चुकलो तर आपण थोडे ढिले पण होऊन जातो, नरम होतो की माझं चुकलेलं आहे, तर आतलं मन पण बोलतोय ना तू चुकलेलीस, पण काय नाही, तुला कळलं ना, तू मानतेस ना, then it is good.
हो, हो.
पण काही लोक मानतच नाही स्वतःची चूक, तेव्हा त्यांना ते परिणाम भोगायला लागतात.
अगदी खरं. चूक.
मी रिअली सांगते, म्हणजे काय XYZ जो कोण असेल ते, आणि मी सगळ्यांना खरं सांगते, माझ्या लाईफमध्ये असे एक एक कामाच्या संदर्भात हे बोला ते बोला, मी खूप अनुभव घेतात माझ्या लाईफमध्ये.
भोगायला लागतात. अगदी, अगदी, अगदी. नाही, नाही. खूप बरोबर.
मी लोकांचा पालघरमध्ये संखेडा कॉम्प्लेक्स, साईनगर असे असे एरिया आहेत, कमला पार्क, लोकांच्या पायऱ्या चढलेल्या आहेत आणि मी माझं सामान खूप विकलेलं पण आहे मॅडम. मी घरोघर गेली, आजही जो कोण आहे मला ओळखतात की ह्या मॅडम 2 माळ चढून आपलं जे आहे प्रोडक्ट ते विकायला यायचे. आणि मी कधी माझ्या कुठल्याही कामाला लाज लज्जा नाही ठेवली. मेहनतीला लाज नाही आहे. मी उलट जसं मगाशी बोलली, आई बोलली माझी की हे काय गोड ठेव, तर तू जेवढं प्रेम देशील ना तेवढं चारपट प्रेम तुला मिळणार.
गोड तेवढं प्रेम मिळेल.
बोलायचं म्हणून किती भाषण करायला नाही बसली आहे, पण हे खरंच फॅक्ट आहे.
नाही, नाही, नाही. अनुभव आहे तुमच्या आयुष्यातले हे सुंदर सुंदर.
मी रिअली म्हणजे आज काय आपण हे ठरवून नाही बसलो इकडे.
हो ना, हो.
माझ्या मनात जे आहे, मला उलट चांगली संधी मिळालेली आहे की माझ्या मनातला काहीतरी दोन शब्द बोलू जे लोकांपर्यंत जाऊ दे.
अगदी, अगदी.
आणि त्या रीतीने खूप विषय आहेत मॅडम बोलण्यासाठी, काय आपल्याकडे कमी विषय नाही, कारण आपण त्याच्यातून एक एक टप्प्याने वर आलेलो आहे. आपण सीडी चढतो, सीडी बघतो, अरे बापरे एवढं चढायची, कधी कधी आपण असं बोलतो, पण ते सीडी चढायला तुम्ही एक पायरी दोन पायरी करणार तेव्हा तुम्ही वर, आणि टॉपवरचं दृश्य काय असतं हे तुम्हाला माहिती आहे, कारण तेव्हा माणूस तिथे सक्सेस होऊन पोचलेला असतो.
हो. अगदी. हो.
मी कुठे गेली ना, मी फिरायला गेली की कामाला गेली का मिटिंगला गेली की का बिझनेस मिटिंग, मी त्यांना सांगते आई मी इथे जाऊन येते हां, ते आहे माझ्याबरोबर. आणि माझी आई पण, म्हणजे दोघांना मी खाली पण तुम्ही हॉलमध्ये आमच्या येणार ना तर मी फुलं ठेवते, सगळं ठेवते, दोन आई आहे असं करून.
हं.
आणि मी आजही मी खरं सांगते, पूर्वज जे आहे ना त्यांचा आशीर्वाद खूप इम्पॉर्टंट आहे. आपला आई वडील आहे ना त्यांना आपल्याबरोबर कायम ठेवा, ते आहे हे लक्षात ठेवा. हा मी माझ्या अनुभवाने बोलते, देव तर आहेच आपल्याबरोबर, पण देव मग माझ्या आईने मला एवढं प्रॅक्टिकल सगळं शिकवलं, स्वतः Maharashtra असून त्यांना लिहिता येत नव्हतं, पण त्यांनी पण किराणा स्टोअर चालवलं 15 वर्ष. ऑर्डर फोन आहे ना, फोन असं उलटं उचलायचं, त्यांना फोनचा रिसिव्हर कुठे असतो हे माहीत नव्हतं.
हं. हां, हां, हां.
ते इथे बसून देवीसा रोडला ऑर्डर द्यायचे, माल लेके आ, हिंदी बोलायला लागले. म्हणजे एवढं. आणि त्यांच्याकडनं मी जे शिकली आहे, जे प्रेम मिळालं आहे, आज खूप मिस करते मी. त्यावेळी मी वयाने लहान होती, आपण सुना होत्या, एवढं समजायचं नाही की एवढी मला त्यांची आठवण येणार, पण आज खूप आठवण येते, खरं सांगते.
हं. हं.
मी त्यांच्याकडनं माझ्या लाईफमध्ये खूप शिकली आहे आणि म्हणून म्हणून त्यांचा फोटो मी कायम ठेवते. बोलता बोलता सगळ्या आठवणी उभ्या झाल्या, असं झालं.
खूप खूप धन्यवाद तुम्ही वेळात वेळ काढून मला वेळ दिला.
Thank you.